नमस्कार मित्रांनो, मी निलेश जाधव तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो बघा, आपले जे डॉक्टर असतात हे आपल्याला सतत फळं खाण्याचा सल्ला देत असतात. मग याच्यामध्ये बघा मित्रांनो, फळं खाण्यामध्ये फळांमध्ये जर आपण बघितलं मित्रांनो तर सफरचंद हे एक असं फळ आहे की त्याच्याकडे सर्वजण आकर्षित केले जातात आणि मग याचं उत्पन्न जास्त करून घेतलं जातं मित्रांनो, हे म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये. परंतु मित्रांनो हे उत्पादन, हे शेती केलेले आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वाशिंबे या ठिकाणच्या एका शेतकऱ्याने. मित्रांनो मी आज आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वाशिंबे या ठिकाणी. मित्रांनो तुम्ही पाठीमागं बघू शकताय वेगवेगळी शेती या ठिकाणी घेतली जाते मित्रांनो. परंतु मित्रांनो या ठिकाणी जर प्रामुख्याने जर शेती म्हटलं तर ती केली जाते केळीची शेती आणि दुसरी म्हणजे मित्रांनो ऊसाची शेती. आणि मग या ठिकाणच्या अशा शेतकऱ्याने एक सफरचंदाची शेती फुलवलेली आहे. तर आज आपण जाणार आहोत मित्रांनो त्या शेतकऱ्याकडे थेट आणि जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ही शेती केलेली आहे, त्याचं उत्पन्न कसं आहे, त्याला वातावरण कसं लागतं. तर ह्या सर्व गोष्टी मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मित्रांनो जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. तर चला मित्रांनो जाणून घेऊयात ही शेती म्हणजे सफरचंदाची शेती कशी केलेली आहे. Let's go.
मित्रांनो हा जो समोरचा तुम्हाला भाग दिसतोय हा आहे करमाळा तालुक्यातील पश्चिम भाग आणि या ठिकाणी मित्रांनो फक्त आणि फक्त केळीची आणि ऊसाची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. हा आहे वाशिंबे परिसरातील भाग मित्रांनो. तर मित्रांनो आज मी अशा एका शेतकऱ्याची तुम्हाला मुलाखत करून देणार आहे की त्या शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये सफरचंदाची बाग केली आहे. तर मित्रांनो जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून की त्या शेतकऱ्याने कशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये सफरचंदाची बाग केली आहे. तर चला मित्रांनो थेट जाऊयात त्या.
आहेत पाटील साहेब या ठिकाणी आपण बघताय. तर या ठिकाणी पाटील साहेब, तुम्हाला पहिला आणि महत्त्वाचा मला असा प्रश्न विचारायचा आहे की बघा, आता आपल्या या भागात म्हटलं तर केळी आणि प्रामुख्यानं ऊसाची शेती जास्त प्रमाणात केली जाते आणि मग या सर्व गोष्टींना बगल देत आपण सफरचंदाची थेट शेती केली, तर ही जी तुम्हाला प्रेरणा भेटली ही कुठून भेटली तुम्हाला प्रेरणा?
नाही, ही प्रेरणा भेटली ते आमच्या वडिलांकडूनच आम्हाला प्रेरणा भेटली.
अच्छा,
ही वडिलांचीच आयडिया होती. वडिलांनी हे इंटरनेटवर बघितलं होतं की बाहेरच्या राज्यांमध्ये देखील सफरचंद सक्सेसफुल झालेलं आहे, मग आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या का होऊ शकत नाही सफरचंद?
का होऊ शकत नाही? अगदी.
मग वडील म्हणले की ह्याची रोपं कुठे भेटतील आपल्याला, आपल्याला मागवता येतील का, आपल्याला इथं प्लांटेशन करता येईल का? मग त्याचा आम्ही शोध घ्यायला सुरुवात केली. मग आम्ही इंटरनेटच्या माध्यमातून ते शोधलं की ह्याचे प्लांटेशन कुठं भेटतं, त्या व्यक्तीचं नाव काय, त्यांनी व्हरायटी कधी निर्माण केली ती हे. मग ते शोधून त्या व्यक्तीचा आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटला. त्या व्यक्तीचं नाव आहे हरिमन शर्मा म्हणून, जे हिमाचल प्रदेशमधले.
अच्छा,
तर त्यांनी ही व्हरायटी बनवली आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की हे उष्णकटिबंध प्रदेशामध्ये व्हरायटी निर्माण केली आहे, जेणेकरून हे उष्णकटिबंध प्रदेशामध्ये सफरचंद येऊ शकतो.
अच्छा, येऊ शकतो
45 टेम्परेचरला देखील हे सफरचंद येऊ शकतं.
सफरचंद येऊ शकतो.
तर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून 2019 जूनमध्ये आम्ही हे रोपं बुक केली आणि आम्हाला 2000 डिसेंबरला त्यांनी ही रोपं इथं पोच केली.
अच्छा,
मग इथून पोच केल्यानंतर ॲक्च्युली आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की 80% निचरा होणारी जमीन पाहिजेत, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजेत 80%.
हां हां, पाण्याचा निचरा होणार. हां
पण आमच्याकडं काही कारणास्तव जमीन शिल्लक नसल्यामुळं आम्ही काळ्या ह्याच्या जमिनीमध्ये ह्याचं प्लांटेशन केलं.
हां हां हां, बरोबर आहे.
थोडंसं
मग विशेषतः जमीन याला कशी लागते?
विशेषतः ह्याला जमीन ही निचऱ्याची जमीन पाहिजेत, 80% निचरा होणारी जमीन पाहिजे. एकदम खडकाळ जमीन कशी असते आपली, मुरुम, तसली जमीन पाहिजे त्याला.
जमीन पाहिजे खडकाळ, मुरुम, मुरुम टाईप. बरोबर. आणि मग याची शेतीपूर्व मशागत काय केली आपण?
शेतीपूर्व मशागत त्यांना आम्ही म्हणलं की काय केलं पाहिजेत आम्ही, तर ते म्हणले की 1.5 बाय 1.5चा खड्डा खांदा आणि त्याच्यामध्ये तुम्ही गाईचं शेणखत टाकून द्या.
हां,
ते म्हणले की ह्याला कुठलंही रासायनिक खत अजिबात वापरू नका, जेवढं रासायनिक खतं वापरचाल तेवढं झाडं मरायचं प्रमाण जास्त होईल.
बरोबर आहे. म्हणजे पूर्ण सेंद्रिय पद्धतीची शेती.
शेती ते म्हणले करा म्हणले.
बरोबर.
मग आम्ही प्लांटेशन मागवण्याच्या अगोदर खड्डे खांदून त्याच्यामध्ये गाईचं शेण टाकलं होतं आणि प्लांटेशन आल्यानंतर आम्ही त्यांना ती रोपं लावली तिथं.
आणि मग याची लागवड कशी केली, म्हणजे रोपामधील अंतर किंवा असं काय आहे?
हां, ह्याच्या रोपामधलं अंतर आहे 12 बाय 8वर ह्याची आम्ही लागवड केली.
12 बाय 8 वरती एक रोप लावलं.
8वर एक रोप लावलं.
बरोबर बरोबर. आणि मग याचं उत्पन्न कशा पद्धतीने निघतं? आता किती एकर आहे आपल्याकडे पूर्ण?
आता सध्या आम्ही 550 प्लांट्स मागवले होते. त्यातले काय कारणास्तव पाण्यामुळं वातावरणामुळं त्यातले 100 प्लांट्स आमचे गेलेत, 450 प्लांट्स सध्या शिल्लक आहेत. तर सध्या ह्याचं उत्पादन त्यांनी सांगितलं होतं 3 वर्षानंतर तुम्ही घ्या, पण आम्ही ट्रायल वाईज बघितलं की आम्हाला ह्याचा कलर, साईज, ह्याची टेस्ट कशी होती ते बघण्यासाठी आम्ही 1.5 वर्षानंतर ह्याचं फळ धरलं. तर ह्याला एवढी फळ लागलं होतं की अशी झाडं पूर्ण फळांनी भरली होती.
बरं, हां,
पण काय कारणास्तव जी मध्ये वादळामुळं आमच्या तिथली 50% फळं गळून गेली आणि 50% फळं राहिली होती.
बरोबर आहे.
त्यातलाही आणि म्हणजे खूप लोक व्हिजिट करायला यायला लागली, बघायला यायला लागली.
आणि खरंच खूप म्हणजे आश्चर्यच करणार जुगती गोष्ट आहे ही. आपल्या ह्या भागात म्हटलं तर केळी आणि ऊस, केळी आणि ऊस ह्याच दोन प्रकारच्या शेती घेतल्या जातात. आणि सफरचंद म्हटलं तर अगदी अगदी वेगळंच पीक आहे आणि रेअर म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही त्या गोष्टीला. आणि मला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा होता, याची रोपं म्हणजे कुठून आपण इम्पोर्ट केली पूर्ण?
आम्ही हिमाचल प्रदेशवरनं मागवली. त्यांना अगोदर 5 ते 6 महिने अगोदर बुकिंग द्यावं लागतं त्यांना. आम्ही जूनमध्ये 2019ला बुकिंग दिलं होतं, ते डिसेंबरला आम्हाला इथं पोच झाली.
बरोबर
ते बाय प्लेननी पुण्याला पाठवतात आणि पुण्यावरनं ह्याला टेंभुर्णीला, हां, प्लेनमध्ये झालेले रोप इथं.
बरोबर. म्हणजे हे देखील प्लेनने आलेले आहेत रोप. अच्छा अच्छा.
आणि एक रोप आम्हाला 80 रुपयाला इथं आम्हाला पोच झाले. एक रोप 80 रुपयाला पोच झाले.
एक रोप 80 रुपये. आणि तुम्ही टोटल किती रोपं घेतली?
550 रुपये मागवले.
550 रुपये घेतले. आणि मग आता बघा की केळीमध्ये देखील म्हटलं तरी व्हरायटी असते, ऊसामध्ये देखील म्हटलं तरी व्हरायटी असते, मग याच्यामध्ये देखील व्हरायटी असेल ना?
व्हरायटी सफरचंदामधले ह्याच व्हरायटीचं नाव आहे HRmn99. तसं ॲना म्हणून एक व्हरायटी आहे, रेड डिलिशियस ॲपल म्हणून एक व्हरायटी आहे, वॉशिंग्टन ॲपल म्हणून एक व्हरायटी आहे. पण ह्या व्हरायटी आपल्या भागामध्ये येत नाहीत, कारण की ह्या व्हरायटींना एकदम थंड वातावरण लागतं.
बरोबर
पण हरिमन शर्मा हे व्यक्तींनी हिमाचल प्रदेशमधल्या ह्यांनी अशी एक व्हरायटी शोधून काढली की आपल्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये ही व्हरायटी येते.
बरोबर. <laughs> म्हणजे आत्ता जी तुम्ही मला व्हरायटी सांगितली ही व्हरायटी अशी आहे की ती आपल्या या भागामध्ये ही व्हरायटी येऊ शकते. बरोबर. म्हणजे जे काही वातावरण आहे त्या वातावरणाला ही व्हरायटी सुटेबल आहे. आणखीन एक मला असा या ठिकाणी प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला की बघा, प्रत्येक जर पीक म्हटलं की प्रत्येक पिकावरती रोग आला, त्याच्यावरती औषधं पण आली, मग ह्या पिकावरती असे कुठले कुठले रोग असतात का?
हा, ह्या पिकावरती एक मावा म्हणून रोग पडतो. जस फूल सुरू होतात लागायला त्यावेळेस मावा म्हणून ह्याच्यावर रोग पडतो. आणि बस, आणि बाकीचं एक बुरशीनाशक खोडाला आणि बुरशीनाशक
बरोबर. म्हणजे फक्त दोनच, मावा आणि एक बुरशीनाशक. म्हणजे जास्त रोग याच्यावरती नाही.
नाही येत.
जसं आपण कांदा पीक बघितलं किंवा ऊस बघितलं त्याच्यावरती वेगवेगळे रोग आहेत, पण हे एक असं पीक आहे की दोनच याच्यावरती रोग आहेत, एक म्हणजे मावा आणि दुसरी बुरशीनाशक, हे द्यायचं आहे त्याला.
बुरशी
आणि मला आणखीन एक विचारायचं, हे आपल्याकडे औषधं अवेलेबल होतात का?
हा, भेटतात आपल्याकडे.
होतात ना, अगदी बरोबर. आणि ह्याचं म्हणजे कसं मार्केटिंग तुम्ही कसं करता? ह्याचं मार्केटिंग करायचं म्हटलं तर?
मार्केटिंगचं काय, शेतकऱ्यांचा एकच विषय, शेतकऱ्यांना पिकवता येतं पण मार्केटिंग करता येत नाही.
<laughs> अगदी अगदी बरोबर आहे. प्रोडक्शन डबल घेतील शेतकरी, खूप प्रमाणात घेतील, अगदी चॅलेंजेबल प्रोडक्शन घेतील, पण मार्केटिंग म्हटलं की इथं थोडासा शेतकरी वीक होतो. आणि याच्यासाठी हे शेती जर करायची आपल्याला म्हटलं तर मार्केटिंग तर महत्त्वाचे. आपण प्रत्येक पीक मार्केटिंगच्या भरोशावर लावतो, मग हे पिकाचं मार्केटिंग नक्की काय?
हे बघा, हे पिकाचं मार्केटिंग म्हणजे काय, आजकाल सगळे यूथ सोशल मीडिया वापरतात. आज भारतातले जवळजवळ 50 ते 60% जनरेशन सोशल मीडियावर आहे.
अगदी अगदी बरोबर. 5G कडे चाललोय आपण लवकरच.
तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकाचं मार्केटिंग करू शकता.
भरपूर कंपन्यात जे आज डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं माल उचलून घेतात, जसे की Reliance company, Sahyadri company, Mahindra company, ह्या ज्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन ते माल घेऊन जातात.
अगदी अगदी बरोबर आहे.
आणि मार्केटिंगचा विषय काय, आम्ही ह्याचा सोशल मीडियावरती प्रचार भरपूर केला होता की आम्ही सफरचंदाचं प्लांटेशन केले आणि हे कंपन्यांनापर्यंत पोचलं आणि कंपन्या आम्हाला
अगदी अगदी बरोबर
म्हणजे महाग लागल्या की बाबा तुमचं
मागं लागल्या कंपन्या की
बरोबर आहे.
सफरचंद कुठे आहे, कसं आहे, आम्ही घेऊन जातो.
कसं आहे काय घेऊन
म्हणजे मार्केटमध्ये ह्याला आणखी गरज आहे ह्या गोष्टीची.
खूप गरज आहे,
बरोबर आहे. म्हणजे असं नाही की आपल्याला त्यांच्या पाठीमागे नाही लावावं लागत, उलट त्याच कंपनी आपल्या पाठीमागे लागतात.
पाठीमागं लागते.
अगदी अगदी. म्हणजे एकदम रेअर पीक आहे आणि खरंच रेअर आहे हे पीक, जास्त करून कुठं भेटत पण नाहीत सफरचंद वगैरे.
आणि आपल्या भागात नाही पण कुठे, पंचक्रोशीत नाही, तालुक्यात नाही, म्हणजे
मला वाटतं महाराष्ट्रात आपल्या 4-5 बागा असतील,
4-5 बागा.
बाग आहेत
त्याच्यामधले ही करमाळा तालुक्यातील वाशिंबे गावातील उजनी लगतच्या क्षेत्रातील ही एक बाग, पहिलीच बाग म्हणायचं,
पहिलीच बाग आहे म्हणजे तालुक्यात आपल्या पहिलीच बाग
बाई.
तालुक्यात अगदी पहिलीच बाग म्हणायचं. खरंच हे खूप म्हणजे एक खरंच या गोष्टीतून खूप काय आपल्या शेतकरी मित्रांना देखील शिकणं गरजेचं आहे. कारण का बघा, पारंपरिक शेती तर आपण करतोच आहे, पण असं नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह आपल्या शेतामध्ये करणं हे खूप मित्रांनो या ठिकाणी गरजेचं आहे, जे की आपल्या वाशिंब्यातील पाटील साहेब जे शेतकरी आहेत त्यांनी या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की हे सफरचंदाची फळं छोटी छोटी लागलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, क्लोज घ्या जरा तुम्ही थोडा. या ठिकाणी बघू शकता की अगदी छोट्या प्रमाणात या ठिकाणी ह्या सफरचंदाची फळं आहेत आणि ते लवकरच मोठे होण्याच्या दृष्टिकोनातून ते पुढे चाललेले आहेत. आणि याचा पूर्ण कालावधी किती म्हणलात तुम्ही, किती लागते ह्याला पिके?
6 महिने, 6 महिने ते फुलं
6 महिने. 6 महिन्यात
म्हणजे फुलं लागण्यापासून 6 महिन्यात एवढं म्हणजे त्याचा आकार तयार होतो.
लागण्यापासून तयार.
एवढा आकार तयार होतो.
हां, फक्त आता 1.5 वर्षाचे असल्यामुळं त्याचा आकार लहान आहे. 3 वर्षानंतर त्याचा आकार मोठा होणार. आपण रेग्युलर जे मार्केटमध्ये सफरचंद घेतो जे 500, 600, 700 ग्रॅमपर्यंत असतं तेवढी साईज होणार याला.
अगदी. बरोबर बरोबर. अगदी मित्रांनो, खरंच खूप या गोष्टीकडून अपडेट शेतकऱ्यांकडून आपण शिकणं खूप गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला देखील या ठिकाणी अपडेट होणं, जगाशी अपडेट होणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र जरूर करा आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी भेटेल तुम्हाला मित्रांनो अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.